डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Solapur जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सिद्धी वस्त्रे यांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी विजय मिळवून इतिहास घडवलाय. सिद्धी वस्त्रे या तरुणीने स्वप्नात देखील पाहिलं नव्हतं की नगराध्यक्ष व्हायचं, राजकारणात यायचं. तिने बोलताना सांगितलं, स्पर्धा परीक्षा देऊन बँकेची किंवा एमपीएससी युपीएससी स्पर्धा परीक्षा द्यायचं ठरवलं होतं. मोहोळ तालुक्याचे नगराध्यक्षपद एससी कोट्यासाठी आरक्षित झाल्यानंतर रमेश बारसकर या माजी नगराध्यक्षांनी सिद्धी वस्त्रे या महाविद्यालयीन तरुणीला राजकारणात आणलं. भाजपसारख्या बलाढ्य पक्षाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर यांच्या समोर सिद्धी वस्त्रेला घेऊन दंड थोपटले. सिद्धी वस्त्रे या तरुणीने भाजपच्या शीतल क्षीरसागर या महिला उमेदवाराचा एकशे सत्तर मतांनी पराभव केला. सिद्धी वस्त्रे या महाविद्यालयीन तरुणीने महाराष्ट्र राज्यातील राजकारणात इतिहास घडवला. बी कॉम संपल्यानंतर एम कॉम ला प्रवेश घेतला. घरची परिस्थिती बेताची असल्याने सीए कडे सात हजार पगारीवर नोकरी केली. कुटुंबाला हातभार लावत स्पर्धा परीक्षा द्यायची आणि नोकरी करण्याचं स्वप्न सिद्धीने बघितलं होतं. तीस वर्षांपूर्वी आजोबा मोहोळ गावचे सरपंच होते. वडिलांनी मात्र राजकारणात न जाता सर्वसाधारण नोकरी स्वीकारली. आई गृहिणी असून दोन भाऊ आणि एक बहीण असा सिद्धीचा परिवार आहे. मध्यम वर्गातील सिद्धीने थेट नगराध्यक्ष पदाला गवसणी घातली. आई वडील आणि दोन्ही भावंडांनी प्रचारात माझ्यासाठी वाहून घेतले होते. आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवत मी नगराध्यक्ष झाले असं सिद्धीने सांगितलं. सिद्धी वस्त्रे या नवनियुक्त नगराध्यक्ष तरुणीने पुढे बोलताना प्रतिक्रिया दिली की नगराध्यक्ष झाले, आता आमदार होऊन आणखीन जनतेची सेवा करणार असं तिने सांगितलं. माझ्या या यशात खारीचा वाटा उमेश पाटील, रमेश बारसकर आणि आई वडील यांचा आहे. त्यामुळे यांच्या मदतीने मी पुढे मोहोळचे आमदार होणार असं सिद्धीने सांगितलं.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.